नमस्कार, मी आज तुम्हाला सांगणार आहे की जेवण केल्यानंतर जर गरम पाणी पिलं तर काय होतं. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की जेवण झाल्यावर गरम पाणी प्यायचं, तर त्याचं उत्तर आहे हो, जेवण केल्यानंतर गरम पाणी प्यायचं, पण जेवण करताना कमी पाणी प्यायचं, म्हणजे नाहीतच जमा. तर जेवण करताना आपण फक्त 1 कप पाणी प्यायचं, तेही फक्त चूळ भरायला. आणि जेवण केल्यानंतर आपण अर्धा ते 1 तासांनी कोमट पाणी प्यायचे. कोमट म्हणजे गरम म्हणजे कोमटपेक्षा थोडंसं जास्त आणि एकदम गरम नाही प्यायचे, तर तेही खूप जास्त पाणी नाही प्यायचे. एका वेळी 1 ग्लास कोमट पाणी प्यायचे आपल्याला. आणि जर समजा जेवण केल्यानंतर अर्धा ते 1 तासांनी आपण 1 ग्लास कोमट पाणी पिलं तर त्याचे फायदे काय आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्याचे फायदे असे आहेत की जर समजा 1 ग्लास गरम पाणी जर पिलंच आपण तर आपलं अन्नपचन व्हायला मदत होते. दुसरं म्हणजे आपलं शरीर हायड्रेट होतं. आपल्याला जर सर्दी कफचा त्रास असेल तर तो कमी व्हायला मदत होते. कोणाला मायग्रेनचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. आपलं वजन कमी व्हायला मदत होते. परत आपला पोटाचा घेर कमी होतो. आणि म्हणजे आपण जर समजा रात्री जर जेवण करून अर्धा ते 1 तासांनी जर आपण कोमट पाणी पिऊन आणि मग झोपलो तर आपल्याला लवकर झोप लागते आणि आपला स्ट्रेस कमी होतो. तर अशा एक नाही अनेक फायदे आहेत आपल्याला जर समजा जेवण केल्यानंतर गरम पाणी प्यायचे. तर तुम्हाला नक्की ट्राय करा, नक्की त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि जर समजा तुम्हाला अशाच अजून चांगल्या गोष्टी ऐकायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा की ज्यांना जेवण केल्यानंतर गरम पाणी पिण्याचे फायदे माहीत नसतील तर. Thank you.